भोजनदान करून गेले. गजबे संगे सरांनी सांगितल्याप्रमाणे एकोणीसशे ब्याण्णव मध्ये जो महाबोधी महाविहाराचं आंदोलन झालेलं होतं, त्यावेळेस माझे छोटे छोटे बच्चे होते आणि त्यावेळेस मी महाबोधी महाविहाराच्या आंदोलनाच्या सातव्या टप्प्यामध्ये मी बौद्धगया गेले होते. आणि बौद्धगयाला गेल्यानंतर ती अवस्था बघाल तर ती गर्दी बघाल महाबोधी विहाराची, नागपूरवरून, औरंगाबादवरून, अमरावतीवरून झरझर झरझर गाड्या ट्रेन चालत होत्या. आणि त्या ट्रेनमध्ये फक्त प्रत्येक डब्यामध्ये पाहाल तर फक्त बुद्धिस्ट महिला पुरुष दिसत होते. असं ते आंदोलन असं म्हणजे असं खूप छान असं आंदोलन त्यावेळेस चालू झालेलं होतं. आणि ते चालू असताना त्याचे नेतृत्व का आपले भंते सुरेश असेजी होते आणि ते आंदोलन एकदम छान पद्धतीने जगातून सुरू होतं. आणि काही कारणास्तव मग ते थांबलेलं होतं. पुन्हा तोच मुद्दा आपल्याला निर्माण करावा लागला, कारण की आपल्याला संघर्षाशिवाय काही मिळत नसते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं आपल्याला, संघटित व्हा आणि संघर्ष करा. अंग संघर्षाशिवाय आपल्याला काही मिळत नाही, म्हणून आपल्याला महाबोधी महाविहार हे आपल्या ताब्यात कसं घेता येईल आणि ह्यासाठी आपल्याला साऱ्या जगामधून आंदोलन सुरू आहे. आंदोलन सुरू असताना ह्या सरकारला अजूनही जाग आलेली नाही, किंवा मला आता असं वाटत आहे की झोपेचं सोंग घेऊन हे असं करत आहेत की यांना झोप लागली नाही आहे, झोपेचं सोंग घेऊन हे असे आपल्यालाकडे म्हणजे लक्ष न देता बघत आहेत. जर त्याच्या लक्षामध्ये आलं असतं की महाबोधी महाविहार आंदोलन चालू आहे तर कोणीतरी आम्हाला भेट दिली असती किंवा बोलवलं असतं, कोणत्या मंत्र्यांनी बोलवलं असतं. असो, तरी पण आमचा महाबोधी महाआंदोलन आता येणाऱ्या पंचवीस तारखेला म्हणजे आजच जंतर मंतर पटण्याला ते आंदोलन सुरू होतं आणि भीमराव साहेब आंबेडकर सुद्धा तिथे गेलेले आहेत आणि त्या आंदोलनाला सुद्धा सहभागी दिले आहे त्यांनी. आणि सहभागी दिल्यानंतर बाबासाहेब भीमराव साहेब आंबेडकरांनी म्हटलं आहे, नहीं देंगे नहीं लेंगे तो हम हम शांति के आंदोलन कर रहे हैं, हम बुद्ध के विचारों के लोग लोग हैं, हम शांतिवादी है, हम मनुवादी लोग नहीं है. लेकिन मैं कहना चाहता हूँ कि ये मनुवादी लोगों को हमारा महाबोधि महाविहार मुक्त करके देना चाहिए, नहीं तो हम आंदोलन तीव्र करेंगे.
असं बोधांचं बाबासाहेब भीमराव आंबेडकर यांचं ट्रीटमेंट आहे. आणि त्या आंदोलनाला सगळ्या जगातील तिथे आंदोलनाला गेलेले आहेत. आमचे चंद्रकीर्ती भंतेजी सुद्धा येणाऱ्या एकोणतीस तारखेला ह्या आपण जी वकिलातर्फे जी केस लढत आहोत याचं एकोणतीस तारखेला निर्णय लागत आहे. त्या निर्णयामध्ये आपण बघूया काय होतं आणि काय त्यानंतर करायचं आहे. कारण की आता ह्या आंदोलनाला खूप मोठी शक्ती लागलेली आहे. आता तुम्ही बघताय सगळ्या संस्थेचे लोक इथे येऊन सहकार्य करत आहेत. सहकार्य करणं, समर्पण देणं म्हणजे काही लहानशी गोष्ट नाही आहे. आपल्या आपल्या संस्थेचं समर्पण देणं म्हणजे काही लहानशी गोष्ट आहे का? नाही. कारण की त्यांची बॉडी असते, त्यांची आता इंटरनॅशनल ते काम करतात आणि त्यांच्या पूर्ण इंटरनॅशनल ते लोक समर्थन भारतीय बौद्ध समाजाला देत आहेत. महाबोधी महाआंदोलनानंतर प्रत्येकांना असं वाटत आहे की महाबोधी महाविहार मुक्त झालं पाहिजे आणि सगळ्यांना असं वाटतंय की महाबोधी महाविहार झालं पाहिजेतच, त्याबरोबर दीक्षाभूमीचे सौंदर्यकरण पण झाले पाहिजे. आज आपण बघत आहोत दीक्षाभूमीची अवस्था काय आहे, चिखल झालेला आहे तिथे खाली. येणाऱ्या दोन महिन्यामध्ये आपल्याला संगीत धम्मचक्र प्रवर्तन दिनाचा कार्यक्रम करायचा आहे. आणि आताच गडवे सरांनी सांगितले आहे तिथे चारिका विक्रम अशी बुद्धांची मूर्ती तिथे आपल्याला स्थापना करत आहे. पण तरी पण दीक्षाभूमीचे जे पदाधिकारी आहेत ते कुठल्याही कार्याला मदत करत नाही आहे किंवा ते कामाला सहकार्य करू देत नाही आहे आणि ते स्वतः करत नाही आहे असं त्यांनी आता सांगितलं आपल्याला. परंतु आपल्याला आता जनता जनार्दन, जनता जी करेल तो निर्णय खरा. आणि आता सगळ्या घरात बसू नका, घराघरातून निघा. घरातून निघाल्यानंतर आपलं महाबोधी महाराजांचं आंदोलन जास्तीत जास्त पेटल्याशिवाय राहणार नाही. आज आपण फक्त आता तीस दिवस ठेवलेला आहे. तीस दिवसामध्ये पुन्हा नागपूरहून सुरुवात झालेली आहे, जिथे बाबासाहेबांना धम्म दीक्षा दिली अशा नगरीतून महाबोधी महावीराच्या आंदोलनाची सुरुवात झाली आहे. परंतु आपण फक्त आजचा दिवस किती पंचवीसवा, पंचवीस दिवसामध्ये पूर्ण जगामध्ये महाराष्ट्रामध्ये आंदोलन पेटलं आहे आणि सर्व महाराष्ट्रामध्ये पटना, लखनौ, बौद्ध गया, सारनाथ, तिकडे काठमांडू, नेपाळ ह्या साईडला सगळं महाबोधी आंदोलन संस्थे धर्म निर्देशन देतात, मोर्चे काढत आहे. म्हणजे प्रत्येकांना वाटते आहे की महाबोधी महाविहार हे आमच्या बापाचं आहे, आमच्या अधिकाराची लढाई आहे आणि हे आम्हाला मिळाली पाहिजे. आम्ही कुणाला जबरदस्ती करत आहोत का? नाही. अशोक सम्राटांनी जे ब्याऐंशी हजार महाबोधी म्हणजे ऐंशी हजार चौऱ्याऐंशी हजार बौद्ध बनवलेले होते, त्यापैकी आम्ही त्यांना एकच मागत आहोत आणि ते फक्त महाबोधी महाविहार. आणि मागत असताना आम्ही अगदी शांततेनं आंदोलन करत आहोत, कुणाला इजा न होता. मग असं असताना सरकारने म्हणायला पाहिजे होतं की तुमचं आंदोलन अगदी शांततेनं चालून राहिलं तर तुमचं महाबोधी महाविहार तुम्हाला देतो. आपण बघितलं आता येणाऱ्या मार्च एप्रिल मे मध्ये आम्ही महाबोधी महाविहाराला गेलो. तिथे दीक्षा बौद्ध गयाला गेल्यानंतर तिथे छोटस पिंड आहे आणि त्या पिंडकाची त्यांनी पूजा केली. ज्यावेळेस आम्ही तिथे गेलो त्यावेळेस काय घडलं नाही, पण दुसऱ्या टप्प्यामध्ये जे लोक नंतर ते आंदोलन करण्यासाठी गेले आणि तिथे वाळकोट झाला. मला हे म्हणायचं आहे की ब्राह्मणाच्या विहारामध्ये किंवा हिंदूच्या विहारामध्ये बुद्धाची मूर्ती स्थापना असते का? नाही. आणि तिथे आम्हाला परित्राण पाठ करता येईल का? करू देतील काही लोक? अजिबात नाही. मग आमच्या विहारामध्ये लोक पिंडदान का बरं करतात? आमच्या विहारामध्ये हे लोक पंडितला का बरं बोलवतात? ह्या त्यांचा अधिकार आहे का? नाही. तो अधिकार आमचा आहे आणि तो आम्ही छिनून घेणार. आम्हाला जर दिला नाही तर छीन केलो, कारण की म्हटलं आहे बुद्धाने, एक बुद्धाने म्हटलं आहे की एक हात शांतीचा आणि एक हात क्रांतीचा, आणि दोन्ही हात आमच्याकडे आलेले आहेत. शांती जर तयार होणार नाही तर आम्ही क्रांती करू, कारण की क्रांती केल्यानंतर आम्हाला जर नाही बुद्ध शांती करून जर न्याय मिळत असेल तर क्रांती करण्याला आम्हाला आम्ही तयार आहोत. आणि क्रांती करताना आम्हाला काम दे दंडभेद सगळं चालेल. आम्ही फक्त शांतीने बघत आहोत की काय करता येईल आता, आणि ह्या येणाऱ्या एकोणतीस तारखेला काय निर्णय लागतोय बघूया. त्यानंतर आपल्याला आपले वरिष्ठ अधिकारी भीमराव साहेब आपल्याला काय आणखी मार्गदर्शन करतात त्याच्यावर आपल्याला ह्या आंदोलनाची पुन्हा तयारी आपल्याला करायची आहे. दीक्षाभूमीचं समीकरण म्हणता येईल आपल्याला थोडंसं की आपण आता आंदोलन केलं, जनताने जाऊ जाऊ तिथे गद्य बुजवले, जनताने म्हटलं त्याप्रमाणे त्यांनी तिथे क्लेम केली करण्यात आली जागा, आणि क्लेम केल्यानंतर त्या दीक्षाभूमीचे सौंदर्यीकरण अजिबात झाले नाही. मागच्याच वर्षी तिथे पाय पाय भरले असे भरलेले पाणी तिथे गड्ड्यामध्ये जमा झालं होतं. आज ती प्लेन झाली, परंतु सौंदर्यीकरण सौंदर्यीकरण झालं पाहिजेत ना. देशातील साऱ्या जगातल्या बौद्ध विहारामध्ये दीक्षाभूमीवरती येतात आणि बाबासाहेबांना नमन करून त्यांनी एक प्रेरणा घेऊन जातात. आणि ह्या प्रेरणा स्थळावर येऊन त्यांनी बघितलं तर दुर्दशा आजी. ह्या सरकारला मला असं म्हणायचं आहे की एखादे एखाद ब्राह्मणांचं विहार असलं, हिंदूचं विहार असलं, त्याला बांधकामाला लोक पैसे देतात आणि सहकार्य करतात आणि मग आमचं काही दिसत नाही का यांना? मग आम्हाला ते करायसाठी आम्हाला त्यांनी उभं राहायला पाहिजेत ना का? आणि आमचे तिथे ते बसलेले मूर्ख लोक ज्या बॉडीमध्ये आहेत ते विरोध करतात. शोकांतिका आहे, बाबासाहेबांचं नमक नाही खाल्लं जाते आणि खाऊन ते बेमान झालेले आहेत, म्हणून ते असे करत आहेत. जागे व्हा, जागृत व्हा आणि सहकार्य करा एवढीच अपेक्षा करते. सर्व माझ्या मैत्रिणींनी दोन शब्द माझे ऐकून घेतले त्याबद्दल धन्यवाद. जय भीम, जय बौद्ध. आणि एक गाणं म्हणते मी छोटस. ते तो ना एक हम होंगे होंगे कामयाब, हम होंगे कामयाब, हम होंगे कामयाब, हम होंगे कामयाब एक दिन. हो हो मन में विश्वास, पूरा है विश्वास, हम होंगे कामयाब एक दिन. हम होंगे कामयाब, हम होंगे कामयाब, हम होंगे कामयाब एक दिन. हो हो मन में है विश्वास, पूरा है विश्वास, हम होंगे कामयाब एक दिन.
हम गाएंगे साथ साथ.
हम गाएंगे साथ साथ, हम गाएंगे साथ साथ, लेके हाथों में हाथ, लेके हाथों में हाथ, लेके हाथों में हाथ, एक दिन. हो हो मन में है विश्वास, पूरा है विश्वास, हम होंगे कामयाब एक दिन. जय हिंद, जय भारत.